नमस्कार, आज मी तुम्हाला सोमवारच्या व्रताची कहाणी सांगणार आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहेच की सोमवारचा हा दिन हा शंकरासाठी समर्पित असतो. या दिवशी सर्व भक्त शंकरांना प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा अर्चना करतात आणि या दिवशी काही लोक व्रत देखील ठेवतात की ज्याकरून शंकराची विशेष कृपा प्राप्त होईल. आणि ह्या व्रताची सांगता सोमवारची कहाणी ऐकून ते पूर्ण करतात. तर चला आपण कथेला सुरुवात करू. आटपाट नगर होतं. तिथे एक सावकार व त्याची पत्नी राहत होती. त्याच्या घरात धनाची कोणतीच कमतरता नव्हती, पण त्याच्या पोटी संतान नसल्यामुळे तो नेहमी दुःखी असायचा. त्याने पुत्रप्राप्तीसाठी प्रत्येक सोमवारी व्रत ठेवलं होतं आणि पूर्ण श्रद्धेने तो शंकराच्या मंदिरात जाऊन शंकर आणि पार्वतीची पूजा करायचा. त्याची एकदा भक्ती पाहून पार्वती देवी प्रसन्न झाली आणि शंकरांना म्हणाली की सावकारची मनोकामना तुम्ही पूर्ण का करत नाही? तेव्हा भगवान शिव म्हणाले की पार्वती, या संसारातील प्रत्येक व्यक्तीला म्हणजे प्रत्येक मनुष्य प्राण्याला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असतं आणि ते ज्याच्या भाग्यात आहे तेच त्याला भोगावे लागते. परंतु पार्वतीने सावकारची भक्ती पाहून त्याचा मान राखण्याचा निर्णय घेतला आणि शिवजींनी त्याला पुत्रप्राप्तीचं वरदान द्यावं अशी तिने इच्छा शंकरांकडे व्यक्त केली. पार्वती मातेच्या आग्रहेनुसार शंकरांनी म्हणजे शिवजींनी त्या सावकाराला पुत्रप्राप्तीचं वरदान दिलं वर त्याला हे पण सांगितलं की त्या मुलाचं आयुष्य फक्त 12 वर्षाचं असेल. हे ऐकून सावकाराला ना आनंद झाला ना दुःख झाला. पुत्रप्राप्ती होणार म्हणून आनंद व्यक्त करू की आपल्या मुलाचं आयुष्य फक्त 12 वर्षाचं याबद्दल दुःख व्यक्त करू हे त्याला समजेना. तरी देखील तो शंकराची पूजा करत राहिला. काही दिवसांनी सावकाराच्या घरात एका पुत्राचा जन्म झाला. जेव्हा तो 11 वर्षाचा झाला तेव्हा त्याला शिकण्यासाठी काशीला मामाबरोबर पाठवलं आणि मामाला सांगितलं की ह्या बालकाला घेऊन तुम्ही काशीला विद्याप्राप्तीसाठी घेऊन जा आणि मार्गामध्ये जिथे जिथे जमेल तिथे तिथे यज्ञ करा आणि तिथल्या ब्राह्मणांना जेवण खायला घाला आणि दक्षिणा देखील द्या. त्याप्रमाणे दोघं मामा भाचे प्रत्येक नगरात यज्ञ करून आणि तिथल्या ब्राह्मणांना दान दक्षिणा व भोजन देऊन काशीच्या यात्रेला चालू लागले. एकदा रस्त्यात रात्रीचं एक नगर आले आणि त्या नगरात राजाच्या कन्येचा विवाह होता. पण ज्या राजकुमारावर तिचा विवाह होता तो डोळ्याने तिरळा होता आणि राजकुमाराच्या वडिलांनी आपल्या मुलाचा हे डोळ्यातले व्यंग लपवण्यासाठी एक युक्ती केली. त्यांनी सावकारच्या मुलाला पाहिलं होतं आणि त्याला पाहिल्यानंतर त्याच्या मनात एक विचार आला की ह्या मुलाला आपण नवरा बनवून राजकुमारीबरोबर विवाह करून देऊ आणि विवाह झाल्यानंतर याला धन देऊन आपण जायला सांगू आणि राजकुमारीला आपल्या नगरात घेऊन जाऊ. मग त्या राजकुमाराच्या वडिलांनी सावकाराच्या मुलाला धनाची आशा दाखवून नवऱ्या मुलाचे कपडे घालायला दिले आणि त्यांनी नवऱ्या मुलाचे कपडे घालून राजकुमारीशी लग्न केलं. पण सावकाराचा मुलगा हा प्रामाणिक होता, त्याला ही गोष्ट पटली नाही. त्यांनी एक संधी मिळताच राजकुमारीच्या ओढणीवर म्हणजे तिच्या साडीच्या पदरावर गुपचूप लिहिलं की तुझा विवाह माझ्याबरोबर झाला आहे आणि तुला ज्याच्याबरोबर पाठवलं जाईल तो एक वेगळा व्यक्ती आहे आणि त्याच्या डोळ्यामध्ये व्यंग आहे आणि मी काशीला शिकायला जात आहे. जेव्हा राजकुमारीने ते लिहिलेला संदेश वाचला तेव्हा तिने आपल्या वडिलांना सांगितली आणि ही गोष्ट माहीत पडल्यानंतर राजकुमारीच्या वडिलांनी म्हणजेच राजांनी आपल्या मुलीला सासरी पाठवले नाही, आपल्या घरीच ठेवून दिले आणि त्याच्यानंतर वरातीला परतवून लावले. आणि इकडे दुसरीकडे सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा हे काशीला पोचले. ज्या दिवशी त्या सावकाराच्या मुलाचं आयुष्य 12 वर्षाचं होणार होतं त्यावेळी यज्ञ ठेवला गेला. सावकाराचा मुलगा मामाला म्हणाला की माझी तब्येत ठीक नाही आहे. तेव्हा मामा म्हणाला की ठीक आहे, तू आतमध्ये जाऊन झोप. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळाने शंकराच्या वरदानानुसार त्या मुलाचं प्राण निघून गेला. आपल्या मृत भाच्याला पाहून मामाने विलाप केला आणि योगायोगाने त्या बाजूलाच शंकर आणि पार्वती जात होते. पार्वतीने शंकरांना सांगितलं की स्वामी, ह्याचा रडण्याचा स्वर मला सहन होत नाही आहे, आपण या व्यक्तीचे कष्ट का नाही दूर करत? तेव्हा शंकरांनी सांगितले की ते मृत बालक तेच आहे ज्याला आपण वरदान दिलं होतं, हा सावकार पुत्र आहे, आता त्याचं आयुष्य पूर्ण झालं होतं, त्याच्यामुळे आता मी काही करू शकत नाही. पण आपल्या मातृप्रेमाने विभोर झालेली पार्वती म्हणाली की महादेव, आपण या बालकाला एक अजून आयुष्य देण्याची कृपा करा, नाहीतर याच्या वियोगात आईवडील तडफडून तडफडून मरतील. या मुलाच्या पित्याने तुमची खूप पूजा केलेली आहे, त्याच्यामुळे त्याला हे वरदान देण्याची कृपा करावी. मग माता पार्वतीच्या आग्रहावर शंकरांनी त्या लहान मुलाला म्हणजे सावकाराच्या मुलाला जीवित होण्याचे वरदान दिले आणि शंकराच्या कृपेने तो मुलगा पुन्हा जिवंत झाला. त्याच्यानंतर काशीमधले शिक्षण संपूर्ण केल्यानंतर तो सावकाराचा मुलगा आणि मामा आपल्या घरी जायच्या वाटेला निघाले. रस्त्यातच त्यांना त्याच नगरामध्ये पोचले जिथे त्याचा विवाह झाला होता आणि त्या ठिकाणी देखील त्यांनी यज्ञाचे आयोजन केलं. पण सावकाराच्या मुलाच्या सासऱ्याने म्हणजेच राजकुमारीच्या पित्याने त्या मुलाला ओळखले आणि त्याला आपल्या महालात घेऊन गेले आणि त्याची पूर्ण खातरजमा करून घेतली आणि आपल्या मुलीला त्याच्याबरोबर पाठवणी केली.
इकडे सावकार आणि त्याची पत्नी ही उपाशी राहून आपल्या मुलाची वाट पाहत होते आणि त्यांनी प्रण केला होता की आपल्या मुलाचा जर मृत्यूचा समाचार माहीत पडला तर आपण प्राण देऊ. पण आपल्या मुलाला जिवंत पाहून ते प्रसन्न झाले आणि त्याच रात्री भगवान शंकरांनी व्यापाऱ्याच्या स्वप्नात येऊन सांगितलं की मी तुझ्या सोमवारच्या व्रतावर प्रसन्न होऊन तुझ्या मुलाला दीर्घायु प्राप्त केलं आहे. जो कोणी मनोभावे हे व्रत करील त्याला दीर्घायुष्य प्रदान करेन मी आणि त्याची सगळी संकटे दुःख दूर करेन आणि त्याच्या समस्त मनोकामना पूर्ण करेन. तर तुम्हाला ही सोमवारची व्रत कहाणी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.